आहे. बाय बॅकग्राऊंड एक गृहिणी आहे. माझे ग्रेट कोच आहेत Vandana Ther ma'am, Durga Ghule ma'am, Priyanka Bagade ma'am, Sharad Dhawade sir, A P I Parve Patil sir आणि विक्रम सर. नंतर वाढलेलं वजन मॅम, मी वाढत्या वजन घेऊन ह्या फिटनेस फॅमिलीशी जॉईन झालेली होती.
नक्की किती वजन होतं मॅडम प्रेग्नेन्सी नंतर तुमचं, असं किती वजन वाढलं होतं?
माझं तर एटी फोर झालं होतं मॅम, दहा के जी थोडं मायनस झालं डिलेव्हरी नंतर. आणि मग मी प्रॉपर आपली रॉयल फिटनेस फॅमिली जेव्हा जॉईन केली, माझं तेव्हा सेव्हन्टी फोर के जी वेट होतं मॅम.
येस येस पाहू शकता. अ, नक्कीच, कारण की आप महिलांचं जेव्हा प्रेग्नेन्सीमध्ये अ, जेव्हा प्रेग्नेंट राहतात ते प्रेग्नेंट डिलिव्हरी होतपर्यंत दहा किलो वजन हे वाढलंच पाहिजे, कारण की बाळासाठी आणि प्रॉपर तुमच्या श म्हणजे तुम्ही जो आहार वगैरे घेणार आहात ते तुमचं वजन वाढलंच पाहिजे हे डॉक्टरही सांगत असतात. पण हे वजन वाढलं, पण ते वजन नंतर कसं कमी करायचं हे कोणीही आपल्याला सांगत नसतं. आणि पाहू शकता हा मॅडमांचा बिफोर आणि आफ्टर आहे, जो मॅडमांचं डिलिव्हरी नंतर सेव्हन्टी फोर के जी वजन होतं आणि आज मॅडम फिफ्टी सेवन वर आलेले आहेत. पाहू शकता मॅडमांच्या मध्ये अमेझिंग असा बदल झालेला आहे. अं, ज्या पहिल्या सेव्हन्टी फोर के जी वेट वाला जो फोटो आहे मॅडमांचा, नक्की मॅडम आज तुम्हीच होत्यात त्या?
येस मॅम, मी स्वतःच आहे.
पण असं वाटत नाही, कारण की भरपूर प्रमाणामध्ये चेहऱ्यावरचं फॅट आणि कुठेतरी चेहऱ्यावर असा थोडासा डलनेसपणा आलेला आहे आणि आज जो एवढा सुंदर असा तुमचा रिझल्ट आहे तर खूपच छान. मी तर म्हणेल की बघा बरेच जण म्हणजे संतूर मम्मी जे म्हणत होते आजपर्यंत संतूर मम्मी म्हणायचे, मी म्हणेल सकस संतुलित आहार मम्मी, कारण की बरेच जणांच्या घरातला संतूर साबण तर जेव्हापासून टीव्हीला ऍड येते तेव्हापासून संतूर साबण तर वापरतच असतील, पण साबण संपला असेल पण संतूर मम्मी नाही झाले कोणीच. तर येस मॅडम, हे एवढं छान असा जो तुमच्यामध्ये बदल घडलेला आहे तर हा सर्व बदल कशामुळे घडलेला आहे मॅडम?
मी जेव्हा जॉईन झाले तेव्हा मी seventy four K G weight घेऊन जॉईन झाली होती मॅम. मी अवघ्या तीन महिन्यामध्ये माझा सतरा केजीचा फॅट लॉस केलेला आहे. आणि मला वाढत्या वजनामुळे धाप लागणे, पायांच्या टाचांचा त्रास होतं. मला बाळ छोटं होतं, बाळ वगैरे पकडायला थोडं कंटाळाच यायचा, धाप लागायची तर. आणि मला प्रेग्नेन्सी नंतर लो शुगर आणि लो बीपीचा त्रास चालू झालेला होता मॅम. आणि मला अकरा ते बारा वर्षापासून पीसीओडी आणि पीसीओएस हे दोन्ही प्रॉब्लेम होते. आणि मी फॅट लॉस केल्यानंतर अवघ्या पाच ते सहा महिन्यात मला पीसीओडी आणि पीसीओएस हे पूर्णतः नाहीसे झाले मॅम माझे.
वाव! अभिनंदन, अभिनंदन मॅडम. एवढा छान असा बदल तुम्ही तुमच्यामध्ये घडवलेला आहे. मी सर्व रॉयल्स यांना सांगू इच्छिते, मी डिस्क्लेमर देऊ इच्छिते, कारण की हा मॅडमांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्तिपरत्वे त्यामुळे कितपत किती दिवस सहन करणार. आणि मॅडमांना बी शुगरचा, बीपीचा सुद्धा त्रास होता. मॅडम, असं आज तुम्ही दिसताना तर एवढ्या यंग दिसत आहात, हा त्रास नक्की कितव्या वयापासून झाला होता मॅडम तुम्हाला?
मला जेव्हापासून मला सायकल सुरू झालं त्याच्यानंतर दोन वर्षांनी मला ते स्टार्ट झालं. मला अ, मी आता माझं एज आहे फिफ्टी ट्वेंटी सेवन एज आहे आणि मला ते जेव्हा सायकल सुरू झालं त्याच्यानंतर दोन वर्षापासून मला रेग्युलर होतं. त्याच्यानंतर मला ते त्रास सुरू झालं आणि ते त्रास सुरू झाल्यानंतर कंटिन्यू होतं. मी भरपूर ट्रीटमेंट वगैरे केल्यात, डॉक्टरांकडे मेडिसिन भरपूर चाललं. मला महिन्याला पाच ते सहा हजार खर्च यायचा आणि मॅरेज नंतर मला प्रेग्नन्सीसाठी भरपूर त्रास गेला मॅडम. त्याच्यामुळे मला मिसकॅरेज पण व्हायचे माझे. पण अ, सुदैवानं मला प्रेग्नन्सी थांबली, ती पण क्रिटिकल झाली भरपूर. म्हणजे डॉक्टरांनी मला पाचव्या महिन्यापर्यंत ती स्टेबल आहे की नाही याच्या म्हणजे कन्फर्म तुम्ही ती प्रेग्नन्सी कंटिन्यू करणार की नाही अ, याच्या सुद्धा म्हणजे कन्फर्मेशन दिली नव्हती. ज्यानंतर मला सहा महिन्यानंतर कन्फर्मेशन मिळाली होती की तुम्ही ही प्रेग्नन्सी कंटिन्यू करू शकता. मला डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं. पण अ, सुद- बाळ झालं पण ते पुन्हा तसंच सुरू झालं मॅम डिलेव्हरी नंतरही. पण अ, मला इथं जॉईन झाल्यानंतर मी जो फॅट लॉस केला, फॅट लॉस केल्यानंतर पाच ते सहा महिन्यामध्ये मला पूर्णतः हंड्रेड अँड वन पर्सेंट त्याच्यामध्ये रिलीफ मिळालेला आहे.
वा वा, खूप छान मॅडम. आता मॅडम, अ, नक्की डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही किती दिवसांनी जॉईन केली ही रॉयल फिटनेस फॅमिली आपली?
मी दीड वर्षात केली मॅम.
दीड वर्षात केली. पाहू शकता तेव्हा मॅडम बा बाळ तुमच्या अ, दूध घेत असेल ना तुम तुमचं?
हो, मी फिडिंग करताना हा सकस संतुलित आहार घेतलेली आहे फिडिंग करताना.
Yes yes. बा मी सर्वांना सांग, मनात शंका असतात की ह्या सकस संतुलित आहाराने काही साईड इफेक्ट नाही ना. पण पाहू शकता मॅम, एक मॅडम स्वतः फिडिंग वुमन असताना सुद्धा या सकस संतुलित आहाराचा इंटेक करत होत्या. आणि जेव्हा आई जे जेवते तेच बाळाला दुधाच्या मार्फत मिळत असतं ते जीवनसत्व. तर मॅडमांनी तर नंबर वन न्यूट्रिशन घेतलाच आहे, त्यामुळे त्यांच्या बाळासाठी सुद्धा त्यांनी नंबर वन न्यूट्रिशनचा जो सकस संतुलित आहार होता तो त्या बाळाला सुद्धा मिळालेला आहे. आता मॅडम, जो तुम्ही पीसीओडी बद्दल बोलत होता की तुम्हाला एवढा त्रास होता, तर त्याच्यासाठी मॅडम सकस संतुलित आहाराच्या जोडीला तुम्ही काय घेतलं?
मी माझं प्रॉपर ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट केलं. मी कधीच स्किप नाही. एटी पर्सेंट माझा सकस संतुलित आहार कधीच स्किप केलं नाही आणि त्याच्याबरोबर वुमन चॉईस न्यूट्रिशन जो एका वुमनसाठी गरजेचं असते, मी ते कंटिन्यू घेतलंय.
कमी करायचंय.
नाही मॅम, बाळ बाळ छोटं होतं त्याच्यामुळे मी काहीच प्रयत्न केलेली नव्हती. हा पण स्टार्ट केलेली होती. मग मला माझ्या कोचनी मला लिंक पाठवलेत वर्कआउटची. मी आठ दिवसानंतर ती लिंक जॉईन केली. मी पहिल्या दिवशी पाच मिनिटामध्ये थकली मॅम. पाच मिनिटं मी एक स्टेप पण पूर्ण पंचवीस पंचवीस दोन्ही साईडच्या स्टेप करू पण शकली नाही, म्हणजे पाच मिनिटामध्ये थकली, इतकी माझी एनर्जी लो होती. पण मी आज तो वर्कआउट दोन तास कंटिन्यू करू शकते मॅम, इतकी एनर्जी लेवल वाढलेली आहे.
नक्कीच आम्ही पाहत असतो मॅडम, अ, कारण की अ, ही जे मॅडम बोलतात की माझी एनर्जी टिकत नव्हती, तर का टिकत नव्हती त्याचं उत्तर मॅडम तुम्हाला मिळालं?
Yes ma'am.
Yes, कारण की अ,
माझ्या शरीरामध्ये मला हवं, माझ्या शरीरासाठी ते न्यूट्रिशन मला प्रॉपर मिळत नव्हतं आणि जेव्हापासून मी न्यूट्रिशन घ्यायला लागली, माझ्या शरीराला जे पोषक तत्व हवं होतं ते मी प्रॉपर दिलं माझ्या शरीराला, त्याच्यामुळे माझे एनर्जी लेवल वाढलेलं आहे. आणि मी सर्वांना सांगू इच्छिते की तुम्ही पण तुमचं एनर्जी लेवल जर वाढवायचं असेल तर डोळे बंद करून आपल्या कोचवर विश्वास करून तुम्ही तुमच्या शरीराला योग्य ते न्यूट्रिशन, योग्य ते जेवण तुम्ही तुमच्या शरीराला द्या.
येस.
कंटिन्यू मध्ये मेडिसिन मेडिसिन एक टाइमचं जेवण स्किप व्हायचं पण मेडिसिन स्किप व्हायची नाही. त्याच्यामुळे मला आता पुन्हा ते जीवन नको, मला लाईफ टाईम हॅपी जगायचं आहे. त्याच्यामुळे मी ही फॅमिली तर सोडणार नाही आणि हा सकस संतुलित आहार कंटिन्यू करणार मॅम.
नक्कीच, कारण की पाहू शकता मॅडमांच्या टी शर्ट वर सुद्धा लिहिलेलं आहे बी हॅपी, कारण की आनंदी राहायचं आहे.
जीवन चेंज करण्यासाठी येत असतो, त्याच्यामुळे आपल्या कोचला प्रॉपर फॉलो करायचं आहे. आणि आपलं ट्वेंटी आणि एटीचा फॉर्म्युला, ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट आणि एटी पर्सेंट सकस संतुलित आहार प्रॉपर डेली घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कुठलीही हयगय करायची नाही, तरच तुमचा रिझल्ट निघू शकतो, अन्यथा तुमचा रिझल्ट निघत नाही. आणि कोचेस नेहमी म्हणत असतात की कॅमेरा ऑन करून वर्कआउट करा, तर मी खरंच सांगेन कॅमेरा ऑन करूनच वर्कआउट करा, कारण की कॅमेरा ऑफ करून तुम्ही जो वर्कआउट करता तर त्या मोबाईल म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे तुम्ही काय करता हे तुमच्या स्वतःला सुद्धा माहित नसतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमचा पण वेळ वाया घालवू नका आणि तुमच्या कोचचा पण वेळ वाया घालवू नका. त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे पूर्णतः स्वतःशी खेळत असता. म्हणून मी त्यांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही प्रॉपर ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट आणि एटी पर्सेंट सकस संतुलित आहार, कोचने दिलेला प्रॉपर डाएट, कोचचे मार्गदर्शन आणि कॅमेरा ऑन करूनच वर्कआउट करा, तरच तुमचा रिझल्ट निघेल, अन्यथा रिझल्ट निघणार नाही.
येस येस खूप छान असं सांगितलेलं आहे मॅडमांनी. आणि मॅडम तुम्ही जे बोललात मला लो B P शुगरचा जो त्रास होता तो आज कसा आहे तुमचा?
पूर्णतःच गेलं मॅम, स्टार्टिंगच्या तीन महिन्यामध्येच ते गेलं सर्व.
वा वा, अभिनंदन. मी पुन्हा एकदा डिस्प्लेमध्ये.